जोपर्यंत लोकांच्या मनामध्ये अनैतिक, बेकायदेशीर अशा लोभाचा अंत होत नाही, ती लालसा, वासना, इच्छा, हा लसलसाट पैशासाठीचा, हा मिळू दे मला इतके टक्के, हा नाही इतर बुडतील, माझ्यापर्यंत होऊन जाईल, हे संपत नाही ना. गेली आता मी पंचावन्न वर्ष पत्रकारिता मी आहे तेव्हापासून बघतोय, काही ना काही अशी स्कॅम दर दोन चार सहा महिन्याने उजेडात येतात, नवीन लोक त्यात पैसे घालत राहतात, नव्याने फसत राहतात. हे थांबलेलं नाही, थांबणार नाही. याचं कारण माणसाच्या मनामधली बेकायदेशीररित्या दुसऱ्यांचं शोषण करून, दुसऱ्यांना फसवून, दुसऱ्यांना अन्याय करून, दुसऱ्यांचं लुबाडून आपल्याला मिळावं आधीच्या आधी, ही लालसा संपत नाही तोपर्यंत टोरेस होतच राहणार, कोणी थांबू शकत नाही. नवा टोरेस येतो का नाही बघा दोन चार महिन्यात.